नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर तुम्हाला मी दिवाळीच्या स- जशी सुरू झाली आहे तशी शुभेच्छाच दिल्या आणि म्हटलं चला आज अ, थोडासा वेळ आहे तर तुम्हाला शुभेच्छा पण देते. तर अ, माझ्याकडून आणि आईकडून, आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दे गं आई शुभेच्छा.
हर तुम्हा सर्वांना माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आईकडून पण बरं का. <laughs> तर चला, आज आहे ना अ, लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. तर आईन ते गावात जाऊन आईने फुलं वगैरे पण घेऊन आले माळा बनवायला. आपले फुलं होते दसऱ्याच्या वेळेस, अ, पण ते आता खूपच छोटे छोटे, अ, दसऱ्याच्या वेळेस तेच बनवले ते, पण आता आई आली त्याच्यामुळं अ, आई घेऊन आले. मी काही कुठं जात नाही आणायला, आई होती मग आई घेऊन आली. तर अ, गाई आणि वासरू मस्त बांधून दिले बाहेर. ए बघा, गाईला आणि वासराला इकडं मस्त भारी बांधून दिले. आणि पंकजा कान्हा त्यांचं पण चालू आहे दिवाळी एन्जॉय करायचं, खेळायचं. तर त्यांना या- यावेळेस सुट्ट्या पण थोड्या अ, कमीच आहे, पण जेवढ्या आहे तेवढ्या चालू आहे एन्जॉय करायचं. तर चला आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं बघा.